नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या भयकथा या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत असा. तुम्ही जर आजच या चॅनलवर इला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील.
नमस्कार मित्रांनो, कोकणातील भयकथा या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन गोष्टी तुम्हाला या चॅनलवरती ऐकायला मिळतील. आजची जी गोष्ट आहे ती आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत दिनेश, त्यांनी आपल्याला शेअर केली आहे आणि ती मी आज तुम्हाला सांगणार आहे. दिनेश हे एक STमध्ये कंडक्टर म्हणून कामाला आहेत. 10-12 वर्षापूर्वी त्यांची STमध्ये कंडक्टर म्हणून भरती झाली आणि भरती झाल्यानंतर 1-2 वर्षांनी म्हणजे 10 वर्षापूर्वी त्यांच्या बाबतीमध्ये जो अनुभव आला त्यांना STमध्ये, तो त्यांनी आपल्याशी शेअर केला आहे. तर एके दिवशी कुडाळ डेपोमध्ये कुडाळ तालुक्यातल्या एका सह्याद्रीच्या पायथ्याशी असलेल्या गावामध्ये जाणारी जी ST होती, वस्तीची ST, ती संध्याकाळी 6 वाजता सुटायची कुडाळ डेपोतून आणि 7:30पर्यंत त्या खेडेगावामध्ये पोचायची. तर ते कुडाळातून त्या गावाचं अंतर होतं 20 ते 22 किलोमीटर. मग ती गाडी संध्याकाळी 7:30ला तिथे पोचल्यानंतर ती वस्तीला राहायची आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता शाळेची मुलं किंवा कामगार असतात त्यांना घेऊन ती पुन्हा कुडाळच्या डेपोपर्यंत यायची. म्हणजे रात्री कंडक्टर, ड्रायव्हर वगैरे ते तिथेच राहायचे त्या गावामध्ये. तर ठरल्याप्रमाणे दिनेश आणि त्याच्याबरोबर असणारा जो ड्रायव्हर होता त्या दोघंही आता STमध्ये आले. STमध्ये 20 एक प्रवासी बसलेले होते. 6:05ला गाडी कुडाळ डेपोतून सुटली. बरोबर कंडक्टर आणि ड्रायव्हर म्हणजे दिनेश आणि त्याचा जो सोबतीला ड्रायव्हर होता त्या दोघांनी आपले डबे घेतले होते. कारण वस्तीच्या ठिकाणी त्या गावामध्ये काय खानावळीची किंवा हॉटेलची व्यवस्था नसते, त्यामुळे त्यांना तो डबा सोबतच घेऊन जावा लागतो. त्याप्रमाणे दोघे डेपोतून बस घेऊन निघाले. आता बऱ्यापैकी काळोख पडला होता. 7:30 च्या आसपास वेळ झाली होती आणि आता 7-8 किलोमीटरवरती ते गाव राहिलं होतं. आता 7-8च जे प्रवासी होते ते बसमध्ये शिल्लक राहिले होते, कारण बाकीचे सगळे ते उतरत उतरत आले होते आपापल्या गावी. आणि बरोबर 7:15 7:20ला गाडी सह्याद्रीच्या त्या पायथ्याशी असलेल्या त्या गावामध्ये एक मंदिर होतं आणि त्या मंदिराच्या आजूबाजूला घरं होती. तर त्या मंदिराच्या त्या पटांगणामध्ये ती एसटी लावायची आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी निघायची. तर त्याप्रमाणे त्यांनी संध्याकाळी एसटी तिथे 7:20च्या दरम्यान पार्क केली आणि आता मंदिराच्या आजूबाजूला जी घरं होती ते आता ओळखीचे झाले होते, कारण दररोजच एसटी यायची, कधी दुसरे कंडक्टर ड्रायव्हर असायचे, कधी यांची ड्युटी यायची. त्यामुळे ते आजूबाजूचे लोकसुद्धा सहकार्य करायचे त्या एसटी ड्रायव्हर कंडक्टरला. त्याप्रमाणे दिनेश आणि त्यांच्याबरोबर जो ड्रायव्हर होता तो त्या गावातील त्या देवळातील एका बाजूला जे घर होतं त्यांच्याकडे जाऊन त्याने हातपाय वगैरे धुतले, फ्रेश झाले आणि त्यांच्याकडे डबे ठेवले, त्यांच्याकडे चहा पिला. त्यानंतर थोड्या इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी झाल्या आणि एक 9, 9:30, 10 वाजता या दोघांनी आपले डबे ते एसटीतून घेतले आणि त्या मंदिराच्या बाजूला असलेल्या घराच्या पटांगणामध्ये ते जेवायला बसले. दोघांनी आपले डबे उघडले, एकमेकांना आणलेलं जेवण दिलं आणि त्यांचं जेवण चालू झालं. जेवण चालू झाल्यानंतर त्या घरात त्या माणसांनी देखील त्यांना त्यांच्या घरामध्ये शिजलेले पदार्थ काही आणून दिले, तेही त्यांनी खाल्ले. आणि नंतर जेवण वगैरे झालं, हातपाय धुतले, डबे थोडे त्यांनी धुतले आणि परत एसटीमध्ये हे दोघेजण आले झोपायला. तर आता सर्रास कसं असतं, काही कंडक्टर ड्रायव्हर आहेत ते एसटीमध्येच झोपतात आणि काही कंडक्टर ड्रायव्हर असतात ते बाजूला घरबीर असेल किंवा एखादं दुकान असेल, हॉटेल असेल, देऊळ असेल तर ते त्या ठिकाणी झोपतात. पण काही जणांना सवय असते की एसटीतच झोपायची. एसटीला त्यांची झोपण्याची व्यवस्था अशी केलेली असते, एक लांब सीट असते त्याच्यावरती झोपायचं. मग दोघेही त्याप्रमाणे 10च्या दरम्यान दोघेही झोपायला आले. झोपण्यापूर्वी त्यांनी ते सीट वगैरे लावून घेतले झोपण्यासाठी दोघांनीही आणि थोडेफार गप्पा गोष्टी इकडच्या तिकडच्या त्या सीटवर पडूनच करायला सुरुवात केली. हळू म्हणता म्हणता 11, 11:15 वाजले आणि दोघांना आता झोप येऊ लागली. मग आता त्यांना मच्छर चावत होती म्हणून त्यांनी मग ते गुड नाईटची ती कॉईल असते ती पेटवली आणि दरवाजा एसटीचे बंद केले, खिडक्या थोड्या अर्ध्या अर्ध्या बंद केल्या आणि दोघे झोपले. झोपल्यानंतर दोघांनाही गाढ झोप लागली.
12-12:30च्या दरम्यान मात्र जो दिनेश नावाचे कंडक्टर होते, म्हणजे आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांना त्या गाडीमध्ये कोणतरी मागच्या सीटवर बसलं आहे आणि आपापसात बोलतं आहे असं त्याला भास होऊ लागला. तो जो अंथरुणावर उठून बसला आणि बघतोय की कोण एसटीमध्ये आवाज येतोय कसला, कोण बसलं आहे की काय मागे. तर त्याने तो पूर्ण फिरून आला मागे एसटीतून, बघितलं मागच्या सीटवर तर कोण नाही. पुन्हा तेव्हा तो आवाज पूर्ण बंद झाला होता. मग दिनेश पुन्हा सीटपर्यंत आला आणि त्याने पुन्हा एकदा अंगावरती चादर ओढली आणि तो झोपी गेला. एक 10-15 मिनटं झाली आणि त्या गाडीतील जे लाईट्स असतात लावलेले वरती छताला, ते अचानक पेटले. अचानक पेटल्यानंतर त्या प्रकाशाने दिनेशला जाग आली. त्याने त्याचे डोळे उघडले तर बघतात तर गाडीतल्या सगळ्या लाईटी लागलेल्या आहेत. मग ह्याला आता थोडंसं आश्चर्यचकित झाला तो की गाडीच्या लाईट्स कशा अचानक लागल्या, कारण गाडी तर बंद आहे. त्याने बघितलं तर ड्रायव्हर तर झोपी गेला आहे आणि चावी तर ऑफ आहे, मग लाईटी कशा पेटल्या? म्हणून तो ड्रायव्हरच्या सीटच्या माझं स्टेअरिंग असतं तिकडे गेला आणि त्याने तिथून लाईटी बंद केले आणि तो पुन्हा झोपला. पण त्याच्या डोक्यामध्ये ते येऊ लागलं की लाईटी कशा पेटल्या, मगाशी मला आवाज आला की पाठी कोणतरी बसलं आहे आणि गप्पा गोष्टी करतं आहे, आता ह्या अचानक लाईटी लागल्या. पण आता त्याला राहावे ना. आता त्याने काय केलं, जो ड्रायव्हर त्याच्या बाजूला झोपलेला तो गाढ झोपलेला, त्याला ह्या गोष्टीची काहीच कल्पना नव्हती. तर त्याने त्याला हलवून उठवलं आणि म्हणाला, अरे माझ्या बाबतीत आत्ताच असं मला 2 वेळा असं झालं की असं असं पाठी कोणतरी बोलतंय असं माझा भास झाला, मी जाऊन पाठी बघून आलो तर कोण नाही आहे त्या सीटवर, आणि आत्ता परत अचानक लाईट लागल्या. तर तो म्हणाला, लाईट कशा लागणार, लाईट सगळ्या बंद करूनच तर मी इकडे आलो आणि लाईट्स कशा लागणार. तर दोघांमध्ये तो सांगतोय की मी बघितलं, मी आत्ता जाऊन बंद करून आलो लाईट चालू झालेल्या. तर त्याने काय ते मनावर घेतलं नाही. तो म्हणाला, एक काम करूया, आपण जाऊन देवळामध्ये झोपूया काय. तर तो म्हणाला, नको, आपण आता इथे झोपलो तर इथेच झोपूया, बघूया काय होते ते पुढे. आणि दोघे पुन्हा झोपी गेले. पण याला काय आता झोप येत नव्हती, कारण 2 अशा घटना घडल्या तर त्यामुळे त्याला ती झोप येईना. तरी देखील तो मोबाईलवरती थोडाफार टाईमपास करत राहिला आणि त्याच्यानंतर त्याला थोडीफार नंतर झोप येऊ लागली. मग त्याने मोबाईल उशाच्या कडेला ठेवला आणि तो झोपला. झोपल्यानंतर मात्र काही वेळाने त्याला एक लहान मुलगी, एक लहान मुलगा आणि एक बाई जोरजोरात रडत असल्याचा आवाज आला.
की वाचवा वाचवा वाचवा. ती लहान मुलं ओरडत होती की माझ्या बाबांना वाचवा, माझ्या बाबांना वाचवा, धावा धावा. तर ह्याला पटकन पुन्हा जाग आली आणि ती बाई जोरजोरात रडते त्या सीटवरती बसून मागच्या. ह्याला अशी खडबडून जाग आली, तो उठून बसला आणि पुन्हा एकदा त्याने पाठी वळून बघितलं. तर चांदणं असल्यामुळे थोडाफार दिसत होतं त्या STमध्ये. हा उठून बसला आणि बघितलं तर कोणी दिसेना त्याला. पुन्हा सगळं शांत झालं. आता मात्र याला झोप येईना. घड्याळात बघितलं तर 2:30 2:45 वाजलेले. हा म्हणायला लागला की नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे. आता ही जागा तरी काहीतरी खतरनाक आहे, ज्या ठिकाणी आपण ST लावलं ती जागा तरी खतरनाक आहे किंवा काहीतरी एक अदृश्य शक्ती, वाईट शक्ती या ठिकाणी आहे. तो आता अंथरुणावरती उठून बसला आणि पुन्हा आता त्या ड्रायव्हरला तो उठवा की नाही उठवावं हा मनामध्ये विचार करू लागला की परत त्याला मी हे सांगितलं तर खोटं वाटणार, म्हणून त्याने त्याला उठवलंच नाही. आणि मग म्हणता म्हणता काही वेळ निघून गेला आणि पहाट झाली, जसे कोंबडे आरवायला लागले. याला तर झोपत नाही, हा तर पूर्ण रात्रभर जागाच होता. की 2-3 असे प्रकार त्या STच्या मागे व्हायला लागले. एक रडण्याचा आवाज येऊ लागला, लाईट पेटल्या, मागे कोणतरी बोलण्याचा आवाज येऊ लागला, वाचवा वाचवा माझ्या बाबांना कोणीतरी वाचवा असा आवाज येत होता. मग सकाळी उठल्यानंतर त्या ड्रायव्हरला पुन्हा त्याने सांगितलं की माझ्या बाबतीत तू झोपल्यानंतर पुन्हा एकदा अशी घटना घडली की पाठच्या सीटवर बसून कोणतरी जोरजोरात 2 मुलं आणि एक बाई रडत होती, वाचवा वाचवा माझ्या बाबांना वाचवा, आणि ती बाई जोरजोरात रडत होती. तर तो म्हणाला काय माहीत आता काय, मी तरी काय सांगू, पण मला तर काय असं काय वाटलं नाही किंवा मला असं काय जाणवलं पण नाही. मग झालं, नंतर मग हळूहळू पॅसेंजर यायला लागले, पहाट झाली, 7 वाजता गाडी सुटायची तिथून कुडाळला यायला. हळूहळू हळू पॅसेंजर एक 10-15 पॅसेंजर येऊन बसले. त्यानंतर मग यांनी त्या शेजारच्या घरामध्ये जाऊन चहा वगैरे घेऊन हे कुडाळला निघून आले. कुडाळला निघून आल्यानंतर जे STचा स्टाफ असतो, मेंटेनन्स स्टाफ असतो, तिथे मग जाऊन त्याने त्याच्या ओळखीचे एक मेंटेनन्समध्ये बरीच वर्ष काम करणारे एक व्यक्ती होती, त्यालाही जाऊन दिनेशने सर्व गोष्ट सांगितली की असं असं होतं आहे, मला काल रात्री आम्ही ज्या ठिकाणी वस्तीची ST घेऊन गेलो त्या ठिकाणी मला असा असा भास झाला किंवा असा असा घडलं माझ्या बाबतीमध्ये. तर मग तो म्हणाला की तुम्ही गाडी कुठची घेऊन गेलेलात? तर तो बोलला की आत्ताच ही बाहेरून जी दुसऱ्या डेपोतून आमच्याकडे जी जुनी गाडी आली आहे ना, ती आम्ही गाडी घेऊन गेलेलो म्हणून.
तर मग तो बोलला की कधी 2 दिवसापूर्वी आली ती गाडी घेऊन गेलेलात का तुम्ही काल वस्तीला? तो म्हणाला होय. मग त्यानंतर मग त्या माणसाने, त्या मेकॅनिकलने, मेंटेनन्स स्टाफच्या त्या माणसाने त्याला सांगितलं की ही गाडी बदली करून आमच्या डेपोमध्ये आली आणि आमच्या डेपोतली एक गाडी दुसऱ्या डेपोला दिली आहे. तर त्यांनी बदली का केली आहे की काही दिवसापूर्वी एक पुरुष, एक बाई, म्हणजे ती पती पत्नी आणि त्यांची 2 मुलं ह्या एसटीतून दुपारचे प्रवास करत होते आणि तो माणूस जो होता पुरुष, तो त्या खिडकीच्या कडेला बसलेला आणि त्याला पान खायची सवय होती आणि तो त्याने पान खाल्लं होतं आणि पान चघळता चघळता तो थुंकण्यासाठी म्हणून त्याने एसटीतून उजव्या साईडच्या खिडकीतून डोकं बाहेर काढलं थुंकण्यासाठी बाहेर म्हणून. तेवढ्यातच समोरून येणारा ट्रक आणि एसटी ह्याच्यामध्ये त्याचं डोकं अडकलं आणि त्याचं ते मुंडकं धडावेगळं झालं आणि सगळं रक्तबंबाळ, सगळी पूर्ण गाडीची ती एक बाजू झाली. त्यांच्या बरोबर असल्याच्या पत्नीचे आणि मुलांचं ते ओरडणं बिरडणं हे सगळं तिथं म्हणजे हृदयद्रावक घटना घडली होती ती. त्या अक्षरशः त्या माणसाचं मुंडकं रस्त्यावरती गडगडत गेलं आणि तो त्याचं धड आहे ते सीटवरती तसंच बसलेल्या स्थितीत होतं म्हणून. तर असा एक अपघात झालेला आणि त्या गाडीला काहीतरी असाच प्रॉब्लेम होता. वस्तीला गेल्यानंतर असेच प्रकार घडायचे त्या एसटीमध्ये, म्हणून त्या डेपोने आमच्या डेपोमध्ये ती गाडी ट्रान्सफर करून दिली आणि आमची एक गाडी त्या दुसऱ्या डेपोमध्ये पाठवली होती. असा जी स्टोरी होती ती त्याने मग सांगितली त्याला आणि त्यानंतर मग त्याला समजलं की मला जे रात्री माझ्या बाबतीत जी घटना घडली ती 100% खरी आहे. कारण हेच कारण असणार की त्या ठिकाणी त्या महिलेचा आणि त्या मुलांचा रडण्याचा आवाज येतो आणि ती मुलं ओरडतात की माझ्या बाबांना वाचवा, बाबा उठा, बाबा उठा, असं ओरडत होते. मग त्यानंतर मग तो दिनेशने सांगितलं की त्यानंतर मग एसटीला ती एसटी कधी वस्तीला आम्ही तर घेऊन गेलो नाही. मग तेवढा त्या गोष्टीचा एवढा मला शॉक बसलेला की ती एसटी आम्ही पुन्हा कधीच कुठे वस्तीसाठी मी तर नेली नाही. तर अशा प्रकारे त्यांनी जो त्यांना अनुभव आला तो आपल्या चॅनलशी शेअर केला होता, तो मी आज तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. कथा आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना चॅनल शेअर करा, कथेच्या खाली कमेंट करा, लाईक करा आणि या चॅनलवरती आणखी नवीन भयकथा तुम्हाला ऐकायच्या असतील तर चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेतो. धन्यवाद.